मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, लखनच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुरच्या नावावर देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठलनाचा तेजा. मित्रांनो, तेजाच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो, आज आपल्याला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गर्णिकेचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, सिरसवडीचे रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 43 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवाळाबांचा पाखऱ्या. मित्रांनो, पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 36 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, आपल्याला आज साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक 18 तास क्रमांक 2 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 वरती आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंग्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 17 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 6 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या लढती बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, मथुरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि त्या दोन गटात मित्रांनो आपल्याला टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, मथुरच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लखनची पण चिठ्ठी निघाली आहे आणि चिमण्या आणि साईची. आणि दुसरी चिठ्ठी मित्रांनो मथुरच्या नावावर 17 गटात निघाली आहे. त्यामध्ये पण मित्रांनो दोन टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तेजा आणि भुंगाची. तर मित्रांनो बघूया आता मथुर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो लखनच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो मथुरच्या नावावर देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठलनाचा तेजा. मित्रांनो तेजाच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो आज आपला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सिरसवडीचे रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 43 आणि तास क्रमांक 4 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळाबांचा पाखऱ्या. मित्रांनो पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 36 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूरच्या नावावर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आपल्याला आज साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक 18 तास क्रमांक 2 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 वरती आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो या तिन्हीपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur पळताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंग्याच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 17 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 6 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो या सर्व नंदीसनी आपण या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या लढती बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो मथुरच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि त्या 2 गटात मित्रांनो आपल्याला टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो मथुरच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9 मध्ये. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लखनची पण चिठ्ठी निघाली आहे आणि चिमण्या आणि साईची. आणि दुसरी चिठ्ठी मित्रांनो मथुरच्या नावावर 17 गटात निघाली आहे. त्यामध्ये पण मित्रांनो 2 टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तेजा आणि भुंगाची. तर मित्रांनो बघूया आता मथुर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो लखनच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8 मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3 मध्ये. तर मित्रांनो लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो मथुरच्या नावावर देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठलनाचा तेजा. मित्रांनो तेजाच्या नावावर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो आज आपला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सिरसवडीचे रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 43 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळाबांचा पाखऱ्या मित्रांनो पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 36 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरच्या नावावर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आपल्याला आज साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक 18 तास क्रमांक 2 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 वरती आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो या तिन्हीपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंग्याच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 17 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 6 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो या सर्व नंदीसने आपण या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या लढती बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो मथुरच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि त्या 2 गटात मित्रांनो आपल्याला टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो मथुरच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9 मध्ये. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लखनची पण चिठ्ठी निघाली आहे आणि चिमण्या आणि साईची. आणि दुसरी चिठ्ठी मित्रांनो मथुरच्या नावावर 17 गटात निघाली आहे. त्यामध्ये पण मित्रांनो 2 टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तेजा आणि भुंगाची. तर मित्रांनो बघूया आता मथुर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो लखनच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8 मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3 मध्ये. तर मित्रांनो लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो मथुरच्या नावावर देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती.
त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठलनाचा तेजा, मित्रांनो तेजाच्या नावावर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो आज आपल्याला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गर्णिकेचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो शिरसवडीचे रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 43 आणि तास क्रमांक 4 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळाबांचा पाखऱ्या, मित्रांनो पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 36 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरच्या नावावर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आपल्याला आज साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक 18 तास क्रमांक 2 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 वरती आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो या तिन्हीपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंग्याच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 17 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 6 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो या सर्व नंदीसनी आपण या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या लढती बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो मथुरच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि त्या 2 गटात मित्रांनो आपल्याला टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो मथुरच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9 मध्ये. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लखनची पण चिठ्ठी निघाली आहे आणि चिमण्या आणि साईची. आणि दुसरी चिठ्ठी मित्रांनो मथुरच्या नावावर 17 गटात निघाली आहे. त्यामध्ये पण मित्रांनो 2 टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तेजा आणि भुंगाची. तर मित्रांनो बघूया आता मथुर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, लखनच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुरच्या नावावर देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठलनाचा तेजा. मित्रांनो, तेजाच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो, आज आपला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, घरणिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, सिरसवडीचे रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 43 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवाळाबांचा पाखऱ्या. मित्रांनो, पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 36 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, आपल्याला आज साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक 18 तास क्रमांक 2 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 वरती आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंग्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 17 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 6 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो, या सर्व नंदीसने आपण या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या लढती बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, मथुरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि त्या दोन गटात मित्रांनो आपल्याला टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, मथुरच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लखनची पण चिठ्ठी निघाली आहे आणि चिमण्या आणि साईची. आणि दुसरी चिठ्ठी मित्रांनो मथुरच्या नावावर 17 गटात निघाली आहे. त्यामध्ये पण मित्रांनो दोन टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तेजा आणि भुंगाची. तर मित्रांनो, बघूया आता मथुर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो, आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, लखनच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुरच्या नावावर देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठलनाचा तेजा. मित्रांनो, तेजाच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो, आज आपला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, घरनिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 24 आणि तास क्रमांक 7 वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, सिरसवडीचे रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 43 आणि तास क्रमांक 4 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवाळाबांचा पाखऱ्या. मित्रांनो, पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 36 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूरच्या नावावर 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, आपल्याला आज साम्राज्य देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक 18 तास क्रमांक 2 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 20 तास क्रमांक 1 वरती आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 3 वरती. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंग्याच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 17 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 31 आणि तास क्रमांक 6 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वरती. तर मित्रांनो, या सर्व नंदीसने आपण या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या लढती बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, मथुरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि त्या दोन गटात मित्रांनो आपल्याला टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, मथुरच्या नावावर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लखनची पण चिठ्ठी निघाली आहे आणि चिमण्या आणि साईची. आणि दुसरी चिठ्ठी मित्रांनो मथुरच्या नावावर 17 गटात निघाली आहे. त्यामध्ये पण मित्रांनो दोन टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तेजा आणि भुंगाची. तर मित्रांनो बघूया आता मथुर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्यचं निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात पार पडणार आहे. आणि मित्रांनो या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर मित्रांनो आपण पुढे पाहणार आहे की या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो लखनच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 तास क्रमांक 8मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो लखनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो मथुरच्या नावावर देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 6 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 2 वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 33 आणि तास क्रमांक 3 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठलनाथा तेजा. मित्रांनो तेजाच्या नावावर तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8 तास क्रमांक 4 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 17 आणि तास क्रमांक 7 वरती. त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 2 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि साईच्या नावावर मित्रांनो गट क्रमांक 9 आणि तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे. म्हणजे मित्रांनो आज आपल्याला bakasur एका नवीन चेहऱ्यात पळताना दिसणार आहे.